नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कोणतीही रेसिपी बनवणार नाही, तर आज मी आमची कोकण ट्रिपचा व्लॉग शेअर केला आहे. I hope की तुम्हाला नक्की आवडेल. आणि मी खास तुमच्यासाठी तेथील कोकणी पद्धतीत बनवलेली पापलेट फ्राय, सुरमई फ्राय आणि माशांचा रस्सा, तेथील स्थानिक काकूनी बनवलेल्या कोकण पद्धतीच्या या रेसिपी तुमच्यासाठी खास मी शूट केले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर सकाळचे 4 वाजलेत, आम्ही सर्वजण चाललोय कोकणला. सकाळची बघा 3:30 वाजल्यापासून उठून जाण्याची तयारी करतोय. आणि हा बघा स्वराज, फिराय जायचं आहे म्हटल्यावर लगेच उठून तयार पण झाला, पण इतर दिवशी सकाळी उठवले तर रडून गोंधळ करतो. आणि आज बघ.